नमस्कार, मी मंगल यशवंत बोरकर. 2 नोव्हेंबर 2025 रोजी जी सुसाईड झालेली व्यक्ती म्हणजेच माझी मुलगी प्रतीक्षा यशवंत बोरकर हिला जे मरण्यास प्रवृत्त केलं की त्याचा आरोपी हा म्हणजे पोलिसांच्या ताब्यात असून त्याला 3 दिवसाची पोलीस कोठडी झाली. त्याच्यानंतर त्याला आता परत 3 दिवसाच्या नंतर परत त्याला न्यायालयीन कोठडी मिळालेली आहे. सॉरी, 14 दिवसाची न्यायालयीन कोठडी मिळालेली आहे.
नमस्कार, मी तनिषा बोरकर, प्रतीक्षा बोरकरची मी छोटी बहीण. दीदीला, माझ्या बहिणीला, म्हणजे माझी दीदी, तिला मरण्यास प्रवृत्त केलेला आरोपी शुभम पाटील हा सापडलेला आहे. त्याला 14 दिवसाची जेल झालेली आहे. पहिला 3 दिवसाची झाली, नंतर ना आता 14 दिवसाची झालेली आहे. दीदी ज्याच्यामुळे माझी बहीण गेली, जे तिघजण आमच्या घरला आले होते त्यांना अजून अटक म्हणजे केलेली नाही आहे, त्यांच्यावर काही अजून ऍक्शन घेतलेली नाहीये, पोलिसांनी काही ऍक्शन घेतलेली नाहीये. पण जो आरोपी होता त्याला केली आहे, पण ह्यांना पण करावी अशी आमची मागणी आहे. आणि काल रात्री म्हणजे 20 तारखेला रात्री 7:30 ते 7:45च्या दरम्यान एक मुलगा आला होता. बराच वेळ दारात उभारलेला, आमच्या घराकडे बघत होता. माझी मम्मी बाहेर होती, मम्मी फोनवर बोलत होती, मम्मी बाहेर होती, तिच्याकडे बघत होता कंटिन्यू. मम्मी विचारली कोण पाहिजे कोण पाहिजे, तर काही बोलला नाही. मी बाहेर आल्यावर कोण पाहिजे विचारल्यावर तो एकदम गाडी स्टार्ट केला आणि एकदम फास्ट निघून गेला. ह्याच्यामुळे ह्या सर्व घटनेमुळे माझ्या मम्मीला वगैरे, मामा आजी वगैरे सगळ्यांना आमच्या जीवाला धोका आहे. पोलिसांना आम्ही कळवलं की असं असं झालंय. पालेकर मॅडम म्हणतात तो तुम्ही कोणावर गुन्हा दाखल करणार आहे? तो अज्ञान मुलगा होता, कोणावर दाखल करणार? म्हणजे आम्ही आमचा जीव आता संपवल्यावर तुम्ही गुन्हा नोंद करून घेणार आहे की आमचा पंचनामा करायला येणार आहे तुम्ही घरी? पोलीस प्रशासन असं उलटच आम्हाला बोलतो, सपोर्ट तर काही करतच नाही. सिच्युएशन त्यांना कळतच नाहीये कुठली काय चालू आहे, आपण कशाला सपोर्ट करायला पाहिजे. त्यांनी काही बोलायला गेलं तर ते आम्हाला उलटच बोलतात.